जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. आरग रेल्वे स्टेशन परिसरात तरुणाचा मृतदेह आढळला. मिरज लोहमार्ग पोलिसांचा तपास सुरू. आरग रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वे पटरीलगत एका 25 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली. याबाबतची माहिती मिळताच मिरज लोहमार्ग पोलीस स्टेशनकडून स्पेशल रेस्क्यू फोर्सला कळवण्यात आले. त्यानंतर GRP police, Miraj लोहमार्ग पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह पुढील तपासणीसाठी मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयताची ओळख महेश नरसिंह श्रीमंगले, वय 25, राहणार लातूर शिरूर अशी पटली असून संबंधित नातेवाईकांनी घटनेची माहिती देण्यात आली आहे. प्राथमिक माहितीनुसार महेश श्रीमंगले हे सुमारे 1.5 महिन्यांपूर्वी मंगसुळी येथे हॉटेलमध्ये कामासाठी आले होते. घरी परत जात असताना त्यांचा रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली असून त्या दृष्टीने तपास सुरू आहे. मृत्यूचे नेमके कारण शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट होणार आहे. या कार्यवाही दरम्यान महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिस तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कमांडर कैलास वडर, महादेव वनखंडे, सागर जाधव, अमेर नदाफ, आकाश कोलप आणि कृष्णा हेगडे यांनी मदतकार्य केले. पुढील तपास मिरज लोहमार्ग पोलीस करत आहेत.